नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी ग्राहकांसाठी लकी ग्राहक तर व्यापाऱ्यांसाठीच्या डिजिधन योजनेला झाला प्रारंभ. विमुद्रीकरणामुळे वित्तीय तूट कमी होईल आणि महसुलात वाढ होईल, अरुण जेटली यांचा विश्वास. नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राच्या मालमत्तेच्या कथित गैरव्यवहार प्रकरणी आज निर्णय होण्याची शक्यता. इंटरनेटच्या माध्यमातून दोन हजार अठरा पर्यंत राज्यातील एकोणचाळीस हजार ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होतील, मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतातल्या अनेक भागात शीतलहर. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. रोकड विरहित अर्थव्यवस्था ही कोणत्याही देशाच्या हिताचीच आहे. डिजिटल व्यवहारांकडे जनतेचा कल वाढत असून यामुळे देशाची अर्थव्यवस्था स्वच्छ आणि सक्षम होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. रोकड विरहित व्यवहारांना चालना देणाऱ्या मोहिमेचा एक भाग म्हणून ग्राहकांसाठी लकी ग्राहक योजना आणि व्यापाऱ्यांसाठी डिजिधन व्यापार योजनेचा आरंभ अरुण जेटली आणि दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीत काल नवी दिल्लीत झाला. त्यावेळी ते बोलत होते. विमुद्रीकरण तसंच रोकड विरहित व्यवहारांमुळे भ्रष्टाचार आणि करचोरीला आळा बसेल, त्यामुळे देशाची वित्तीय तूट कमी होऊन महसुलात लक्षणीय वाढ होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
अगर ईमानदारी के साथ सारा हिंदुस्तान अपनी अर्थव्यवस्था चलाए, जिसको कि मैं कैश इकोनॉमी की जो बुराइयां होती हैं वो ना रहे, तो क्या ये घाटा होगा? क्या भारत के जो ग्रामीण क्षेत्रों की जो स्थिति है उसमें सुधार नहीं आएगा? क्या शासन और सरकार की क्षमता गरीब आदमी के ऊपर खर्चा करने की सुधरेगी नहीं? क्या देश की सेना के ऊपर जो आधा अधूरा खर्चा होता है उसको बढ़ा पाने की हमारी क्षमता बढ़ेगी कि नहीं बढ़ेगी?
दीर्घ मुदतीच्या भांडवल उत्पन्नावर कर लावण्याचा केंद्र सरकारचा कोणताही प्रस्ताव नाही. प्रसारमाध्यमांनी पंतप्रधानांच्या उद्गारांचा विपर्यास केला आहे असं जेटली यांनी स्पष्ट केलं. देशाला बदलण्यासाठीच हे सरकार असून हे सरकार परिवर्तन आणणारच असं रविशंकर प्रसाद या कार्यक्रमात म्हणाले. या दोन्ही योजनांची पहिली सोडत या कार्यक्रमात काढण्यात आली. या योजना शंभर दिवस सुरू राहणार असून mobile banking, e banking, RuPay card, U P I, U S D अशा रोकडरहित आर्थिक व्यवहार करणाऱ्या तसंच यामार्फत पन्नास रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंतची खरेदी करणाऱ्या ग्राहकांनाच लकी ग्राहक योजनेचा लाभ मिळेल. लकी ग्राहक योजनेची दररोज सोडत काढण्यात येणार असून आठवड्यातून एकदा मोठी सोडत निघेल, तर डिजिधन व्यापार योजनेची सोडत आठवड्यातून एकदा निघणार आहे. येत्या चौदा एप्रिलपर्यंत या योजना सुरू राहणार असून या योजनांची बंपर सोडत चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी काढली जाईल. भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणी दाखल केलेल्या खटल्याचा निकाल आज दिल्लीतल्या पतियाला हाऊस कोर्टाकडून अपेक्षित आहे. या खटल्यात असोसिएटेड जर्नल लिमिटेड आणि काँग्रेस पक्षाशी संबंधित असलेल्या कागदपत्रांची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी चुकीच्या मार्गानं नॅशनल हेराल्डची मालकी मिळवल्याचा आरोप स्वामी यांनी केला आहे. गांधी परिवारानं हेराल्डच्या मालमत्तेचा उपयोग चुकीच्या पद्धतीनं केला असल्याचा आरोप त्यांनी दोन हजार बारामध्ये केला आहे. या प्रकरणाच्या सुनावणीनंतर सव्वीस जून दोन हजार चौदा रोजी पतियाला हाऊस कोर्टानं सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याबरोबरच मोतीलाल व्होरा, सॅम पित्रोडा आणि सुमन दुबे यांच्यावरही आरोपपत्र दाखल केलं आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर तपास संस्थांकडून सुरू असलेल्या धाडीमध्ये काल एकूण पंच्याऐंशी लाख रुपयांच्या नव्या नोटा तर सव्वा दोन किलो सोनं जप्त करण्यात आलं आहे. नवीन पनवेलमधल्या खांदेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत केलेल्या कारवाईत दोन किलो सोनं आणि चौतीस लाख रुपयांच्या नोटा तर केरळमधल्या धाडीमध्ये एक्कावन्न लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. सर्व रोख रक्कम दोन हजार रुपयांच्या नवीन नोटांच्या स्वरूपात आहे. तर पनवेलमध्ये सोन्याची बावीस बिस्किटं पकडण्यात आली. पनवेलमधल्या कारवाईत सहा जणांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख एस पी त्यागी यांना आज न्यायालयानं जामीन मंजूर केला. दोन लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आला आहे. ऑगस्टा वेस्टलँड या कंपनीकडून अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठीच्या विमान खरेदी प्रकरणातल्या तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी त्यागी यांना अटक झाली होती.
भारताच्या धर्म आणि संस्कृतीनं संपूर्ण विश्वाला शांती आणि बंधुभावाची शिकवण दिली. या संस्कृतीच्या आधारावर जगात भारत पुन्हा एकदा मार्गदर्शक म्हणून उभा राहील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं व्यक्त केला. रेशीमबाग इथं आयोजित केलेल्या धर्मसंस्कृती महाकुंभाच्या समारोप सोहळ्यात ते बोलत होते. आपल्या धर्म आणि संस्कृतीवर अनेक आक्रमणं झाली, परंतु आपण सहिष्णुता कायम ठेवल्यामुळे कधीही नामशेष झालो नाही. ज्या मूल्यांच्या आधारावर राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न आपण पाहिलं त्या मूल्यांच्या विचाराला या महाकुंभामुळे बळ मिळेल असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी महाकुंभाचे निमंत्रक जितेंद्रनाथ महाराज यांनी शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन मुख्यमंत्र्यांचा गौरव केला. या कार्यक्रमात सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रवीण तोगडिया यांनीही आपले विचार मांडले. या सोहळ्याला शंकराचार्य वासुदेवानंद सरस्वती, महाकुंभ समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मठाधिपती आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. स्मार्ट व्हिलेज संकल्पना साकारताना गावात सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतील. शिक्षण, आरोग्य सुविधा आणि स्वच्छ गावांबरोबरच इंटरनेटच्या माध्यमातून ई लर्निंग आणि डिजिटलायझेशन करून येत्या दोन वर्षात राज्यातल्या एकोणचाळीस हजार ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं दिली. ॲग्रोवनतर्फे आयोजित केलेल्या सरपंच महापरिषदेत ते बोलत होते. या महापरिषदेचं उद्घाटन केंद्रीय महामार्ग विकास मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. प्रत्येक गावात ई सेवा केंद्र सुरू करून सर्व व्यवहार रोकडरहित व्हावेत यासाठी बावीस हजार मशीन्स देण्यात आली आहेत. प्रत्येक गावात हवामान केंद्र सुरू केल्यामुळे शेतीच्या उत्पादन वाढीबरोबरच परिवर्तनाच्या दिशेनं सुरुवात होईल यासाठी सरपंचांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे असंही ते यावेळी म्हणाले. राज्यातल्या शेतीच्या विकासासाठी सिंचन क्षमता पंचावन्न टक्क्यांपर्यंत वाढवणं आवश्यक असून त्यासाठी राज्यातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांवर ब्रिज कम बंधारे बांधून शेतीसाठी पाण्याची उपलब्धता करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्रासह अकरा राज्यांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती नितीन गडकरी यांनी या परिषदेत दिली. गाव हे परिवार समजून विकास करण्याची जबाबदारी सरपंचांनी पार पाडावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी महाऊर्जा या पुस्तकाचं प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
नोटाबंदीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधात लढा उभारला आहे. भारत भ्रष्टाचारमुक्त करून आपण माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं स्वप्न साकार करूया. त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं दहा नागरिकांना कॅशलेस व्यवहारांचं प्रशिक्षण देण्याची गरज आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत सूचित केलं. वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या युवा ऊर्जा या कार्यक्रमात ते बोलत होते. काँग्रेसच्या राजवटीत झालेल्या युद्धांमध्ये भारतानं मोठा भूभाग गमावला, मात्र वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली कारगिल युद्धात एक इंचही जमीन न देता आपण युद्ध जिंकलं, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. कार्यकर्त्यांनी लोकांची कामं करून जनमानसामध्ये आपला ठसा उमटवावा, असं आवाहन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यावेळी केलं. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीनंतर भाजपाचा महापौर झाला पाहिजे या दृष्टीनं युवा कार्यकर्त्यांनी तयारी करावी, असं आमदार राज पुरोहित यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या मनोरी कोळी ग्रामस्थ मंडळ फेरीबोट सर्व्हिसेसच्या वतीनं मनोरी कोळीवाड्यातल्या मच्छीमार बांधवांसाठी सत्तर लाख रुपये खर्चून मासळी मंडई उभारण्यात आली आहे. या मंडईचं उद्घाटन शिवसेना उपनेते आणि महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष अनंत तरे यांच्या हस्ते काल करण्यात आलं. यापूर्वी खाजगी फेरी सेवेमुळे मच्छीमार बांधवांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यामुळे रॉकी कोळी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक ग्रामस्थांनी फेरी सर्व्हिस गटाची स्थापना करून या मंडईची उभारणी केली आहे. मसुरीतल्या लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीच्या प्रशिक्षणार्थींना आता उस्मानाबाद जिल्ह्याच्या शेतकरी गट आणि कृषी कंपनीचा पॅटर्न शिकवला जाणार आहे. कृषी क्रांती प्रकल्पांतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं विविध शेतकरी गट आणि कंपन्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे.
रजिस्ट्रेशन केल्या गेल्यानंतर सर्वांच्या मनामध्ये कोणी दूध व्यवसायाकडे त्यांना कर्ज पाहिजे होतं किंवा पॉली हाऊससाठी पाहिजे होतं. या गटाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्रित बँकेत गेल्यामुळं मोठ्या प्रमाणात आम्हाला बँकेकडून अर्थसहाय्य भेटलं. हा सगळ्यात आम्हाला गटाच्या माध्यमातून मोठा फायदा झाला. कारण असं एकट्या दुकट्याने गेलेच बँक टाळाटाळ करीत होती, लवकर आर्थिक सहाय्य करत नव्हती. ह्या गटाच्या माध्यमातून सर्वात मोठा फायदा आम्हाला ती झाला. म्हणून आज गावामध्ये मोठ्या प्रमाणात पॉली हाऊस किंवा दूध व्यवसायासाठी गाई म्हशी अशा आमच्या फायली मंजूर झाल्या.
गेल्या अडीच वर्षात चौदा हजार सहाशे शेतकरी गट आणि शेतकऱ्यांच्या छप्पन्न खाजगी कंपन्या स्थापन केल्या. या उपक्रमातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी एकत्र आले आणि जिल्ह्याचं दरडोई उत्पादन त्रेपन्न हजारावरून सत्तर हजारावर पोहोचलं.
हा सब सबंध काम करत असताना आम्हाला असं लक्षात आलं की उस्मानाबाद जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम हे त्रेपन्न हजाराहून वाढवून सत्तर हजारापर्यंत पोहोचलं आणि हे आता पंच्याण्णव हजाराच्या पण वर जाते आहे. हे सगळं करत असताना academically Tata Institute of Social Science असेल, डेन्मार्कची रॉस्कल युनिव्हर्सिटी असेल, अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी याची दखल घेतली आणि आता L B S N Mussoorie I S training centre आहे, त्यांनी सुद्धा या प्रकल्पाची दखल घेतली.
विमुद्रीकरणानंतर रोकडरहित व्यवहार करण्याकडे नागरिकांचा कल दिसून येतोय. सुट्या पैशांची समस्या लक्षात घेऊन नाशिकमधल्या तुकाराम म्हस्के या चहा टपरीवाल्यानं आपल्या चहा टपरीवर रोकडरहित पद्धतीचा स्वीकार केला असून कॅशलेस वॉलेटच्या माध्यमातून ते ग्राहकांकडून पैसे घेत आहेत. याकरता त्यांनी चहा टपरीवर क्यू आर कोड दिला असून ग्राहकांना हा कोड स्कॅन करण्यास ते सांगतात. त्यानंतर त्यांच्या खात्यात पैसे वळवले जातात.
या ऑनलाईन पेमेंटची कल्पना ज- जसे नोटबंदी चालू झाली तसे बँकेवाले पण इथं चहा प्यायला यायचे. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे ॲप वापरा. मग त्यांनी तो मला नंबर दिला आणि त्या नंबरवर आता बरेच लोक पेमेंट करताय, पैसे माझ्या अकाउंटला जमा होतात.
त्यांचा हा प्रयत्न पाहून इतर टपरीवाले, हातगाडीवाले, छोटे मोठे दुकानदार हे माहिती घेण्यासाठी त्यांच्या टपरीवर येत आहेत. म्हणून तुकाराम म्हस्के यांची चहाची टपरी जणू रोकडरहित व्यवहार शिकवण्याचंच एक केंद्र झालं आहे. कोल्हापूरचा रंकाळा तलाव म्हणजे शहरवासियांचा मानबिंदू तर पर्यटकांच्या पसंतीचं ठिकाण. देशविदेशातले पर्यटक रंकाळा तलावावर आवर्जून हजेरी लावतात. तलावाच्या पश्चिमेकडे असलेला शालिनी पॅलेस रंकाळ्याच्या सौंदर्यात अधिकच भर घालतो. मात्र या परिसरात स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्यामुळे या सौंदर्यावर अवकळा पसरली आहे. पालिका प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आता कोल्हापुरातल्या सजग नागरिकांनी तलावाच्या स्वच्छतेसाठी कंबर कसली आहे. प्रभात फेरीसाठी येणाऱ्या नागरिकांनी काल हातात झाडू घेऊन स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली.
सातत्याने जी माणसं रंकाळ्यावर आम्हाला सकाळी दिसतात गुड मॉर्निंग म्हणणारी, तीच माणसं आज रंकाळा स्वच्छतेसाठी पुढाकार आहे त्यांचा. आणि इतकी जरी आम्ही सहा सातशे लोक जरी असलो तरी हा रंकाळा आम्ही स्वच्छ आणि सुंदर निश्चितपणे ठेवू.
जातो. मी एक रंकाळा प्रेमी नागरिक म्हणून विनंती करतो प्रशासनाला, शासनाला की रंकाळा हा पाहिजे तर बीओटी तत्वावर रंकाळा देऊन देऊन त्याचं संवर्धनासाठी द्यावा व रंकाळा एखाद्या मोठ्या कंपनीकडे बीओटीवर देऊन त्याला भले पर्यटकांना थोडा चार्ज लावा चालेल, पण रंकाळा स्वच्छ आणि सुंदर राहावा. सकाळी फिरायला आलेल्या नागरिकांना रंकाळा स्वच्छ असावा, अशी एक रंकाळा प्रेमी नागरिक म्हणून माझी विनंती आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी केलेल्या संघटनात्मक कामांमुळेच आज देशात आणि राज्यात भाजपाला सत्ता मिळाली आहे, असे उद्गार कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काल बुलडाणा इथं काढले. संघाचे जुने कार्यकर्ते आणि स्वयंसेवक बबनराव जामकर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. राष्ट्रहित आणि समाजसेवेसाठी तन मन धन वेचणाऱ्यांपैकी जामदार हे आगळंवेगळं व्यक्तिमत्व असल्याचंही ते यावेळी म्हणाले. निष्कर्म भावनेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी संघटनात्मक कामामध्ये स्वतःला झोकून द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी फुंडकर यांच्या हस्ते बबनराव आणि त्यांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला. संघ कार्यकर्ता म्हणून जीवन जगताना सहमित्रांची बेरीज, शत्रूंची वजाबाकी, सद्गुणांचा गुणाकार आणि दुर्गुणांचा भागाकार केल्यामुळे यशस्वी झालो असं मनोगत जामदार यांनी यावेळी व्यक्त केलं. बहुजन समाजानं आपल्या विविध मागण्यांकरता अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर काल बहुजन क्रांती मोर्चा काढला. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी, अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, ओबीसी या संवर्गातल्या आरक्षित जागांचा अनुशेष त्वरित भरण्यात यावा, सर्व खाजगी क्षेत्रात आरक्षणाची तरतूद करावी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात याव्यात अशा मागण्या मोर्चात करण्यात आल्या. यावेळी मोर्चेकरांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी किरण गीते यांना दिलं. अमरावती शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मोर्चात बहुजन समाजातील अनेक संघटना सहभागी झाल्या होत्या. मुंबईतल्या नेहरू सेंटर कला दालनात कोकण इन्स्पिरेशन या विषयावर आधारित चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. चित्रकार संतोष मयेकर यांच्या चित्रातून निसर्ग आणि ग्रामीण जीवन याची एकत्र प्रतिमा दिसून येते. विविध रंगछटांचा वापर करून कोकणातील समुद्रतटांचं सुंदर चित्रही या प्रदर्शनात पाहायला मिळतंय. आज या प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
हिमाचल आणि उत्तराखंड राज्यात झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात अनेक ठिकाणी थंडीची लाट आली असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. यामुळे काश्मीरपासून लखनौपर्यंत थंडीचा कडाका जाणवतोय. दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि ओदिशामध्ये थंडीबरोबरच धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. हिमाचल प्रदेशात पंचवीस वर्षांनंतर नाताळच्या सणाच्या वेळी बर्फवृष्टी झाली आहे, तर उत्तराखंडमध्ये काही ठिकाणी पर्जन्यवृष्टी झाली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी ग्राहकांसाठी लकी ग्राहक तर व्यापाऱ्यांसाठीच्या डिजिधन योजनेला झाला प्रारंभ. विमुद्रीकरणामुळे वित्तीय तूट कमी होईल आणि महसुलात वाढ होईल, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांचा विश्वास. नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राच्या मालमत्तेच्या कथित गैरव्यवहार प्रकरणी आज निर्णय होण्याची शक्यता. इंटरनेटच्या माध्यमातून दोन हजार अठरा पर्यंत राज्यातील एकोणचाळीस हजार ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होतील, मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतातल्या अनेक भागात शीतलहर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.